पण सहाही बाजू कशा असतात त्याच्या समान. तसंच जी आता तुमची लंब इष्टिकाची ती, याला पण बाजू असतात 6, म्हणजे वरची बाजू, खालची बाजू, ही बाजू, ही बाजू, मागची बाजू आणि समोरची बाजू, याला पण बाजू असतात 6. पण 6 बाजूचा कसा खेळ असतो मित्रांनो, याच्या फक्त समोरील बाजू, जो तुमची लंब इष्टिकाची ती असते याची काय फक्त समोरासमोरील बाजू समान असते. म्हणजे ही जर बाजू समान असेल तर याच्या समोरची बाजू समान असेल, इकडली असेल तिच्या समोर ही असेल, छताची बाजू जर समान असेल तिच्या खालची आपली जमीन लेवलची बाजू समान असते. तर अशी आहे तुमचा आहे लंब इष्टिकाची, यालाही बाजू एकूण असतात 6. आता जे कोन असतात तुमचे घन, घन जो आहे त्याला कोन किती असतात मित्रांनो. आता एका बाजून जर पाहिलं मित्रांनो तर जो घन आहे तो तुमचा चौरसासारखा दिसतो, ठीक आहे. एका बाजून जर पाहिलं त्याला चौरसारखा दिसतो आणि मग एका बाजून चौरस जर असला तर एकूण बाजू 6 आहेत तर सहाही बाजून तो कसा दिसेल चौरस. पण चौरसाचे प्रत्येक कोन कसे असतात काटकोन असतात. म्हणजेच या घनाचे एका साईडचे 4 कोन जर काटकोन असतील तर याला एकूण बाजू किती असतात 6. म्हणजे एका साईडला जर 4 कोन असतील तर 6 बाजूचे एकूण होते 4 सक 24 कोन. लक्ष द्या, घनाला एकूण बाजू असणार आहे तर 24. त्याच पद्धतीने तुमची जी लंब इष्टिकाची ती आहे, लंब इष्टिकाची ती जर एका साईडने मित्रांनो जर पाहिली तर ती तुम्हाला आयतकृती दिसते, बघू शकता ती तुम्हाला आयतकृती दिसते. आयतकृती म्हणजे समोरासमोर बाजू कशा असतात समान असतात. म्हणजे यालाही एकूण बाजू 6 आहेत आणि समोरासमोर बाजू समान आहे म्हणजे आहेत, परंतु आयताचाही प्रत्येक कोन कसा असतो काटकोन असतो. मग आता आयात एका साईडने जर आयात दिसला तर मग एका साईडने आयात दिसला, आयाताला एकूण कोन असते 4, म्हणजे एक साईडचे कोन झाले 4, पण एकूण बाजू 6 आहे म्हणजे सहाही साईडने हा आयात दिसन म्हणजे 4 गुणिले 6, याचे पण एकूण कोन किती होते 24 कोन. आता याचा प्रत्येक कोन कसा दिसतो, आता ही जो तुमचा घन आहे, घन सगळ्या साईडने तुम्ही बघितला तर तुम्हाला चौरस दिसतो आणि चौरसाचा प्रत्येक कोन कसा असतो काटकोन, म्हणजे याचा प्रत्येक कोन कसा असणार आहे काटकोन. आणि काटकोन म्हणजे किती अंशाचा असतो 90 अंशाचा कोन असतो. त्याच पद्धतीने ही जी लंब इष्टिकाची ती ही चारी बाजूनी पाहिली, साही बाजूनी पाहिली ती काय दिसते एक आयतकृती दिसते आणि आयताचाही प्रत्येक कोन काय असतो काटकोन असतो. म्हणजे लंब इष्टिकाचाही प्रत्येक कोन काय असणार आहे काटकोन असणार आहे आणि तो किती अंश असणार आहे 90 अंश असणार आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो आता घनाला एकूण कोपरे किती, सरळ गोष्ट आहे कोपरे, हा एक कोपरा, हा एक 2, हा 3, हा 4, हा 5, हा 6, हा 7 आणि हा 8, म्हणजे घनाला एकूण कोपरे किती असतात 8 कोपरे असतात. तशाच पद्धतीने लंब इष्टिकाची तिला एकूण कोपरे असतात 8, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, यालाही एकूण कोपरे असतात 8. त्याच्या पुढची गोष्टी म्हणजे आता राहिलं सूत्र आहे की नाही, एकूण पृष्ठफळ. आता बघा हे जे घन आहे, घन जर सगळ्या साईडने बघितला तर कसा दिसतो चौरस दिसतो आणि चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे असतं बाजूचा वर्ग. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे काय असतो बाजूचा वर्ग, परंतु 6 साईडने हा चौरस दिसतो म्हणजे 6 बाजूचा वर्ग, म्हणजेच तुमच्या घनाचं एकूण पृष्ठफळ काय होईल, 6 गुणिले बाजूचा वर्ग. आणि ह्या एलचा अर्थ काय असतो मित्रांनो, एलचा अर्थ असतो लेंथ आणि लेंथ म्हणजेच बाजू. त्याचप्रमाणे मित्रांनो आता तुमची ही जी लंब इष्टिकाची जी आहे याचं एकूण पृष्ठफळ कसं असणार आहे. आता एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, समोरासमोरील बाजू समान असते. मग या साईडला जी लांबी रुंदी जर समान असेल तर पलीकडच्या साईडची ही लांबी रुंदी कशी असेल, समान असतील. म्हणजे आपण दोन्ही साईडची लांबी रुंदी अशी घेऊ शकतो, तर दोन साईडची लांबी अधिक रुंदी, तशीच दोन साईडची रुंदी अधिक उंची आणि दोन साईडची उंची अधिक लांबी. म्हणजे याला जर आपण कॉमन लिहिलं मित्रांनो, कॉमन, तर यातून दोन जर बाहेर काढले तर कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले रुंदी, अशा पद्धत, सॉरी उंची गुणिले लांबी, अशा पद्धतीने तुमचं लंब इष्टिकाचे तिथं एकूण पृष्ठफळ निघतं. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, एकूण पृष्ठफळ. मग आता तसाच तुमच्या घनाचं घनफळ काय असतंय. आता घनाचं घनफळ म्हणजे घनामध्ये असणारा संपूर्ण आकार एकत्र करून त्याचं क्षेत्रफळ काढणं म्हणजे घनाचं घनफळ काढणं. आतली आणि बाजूचे संपूर्ण भाग एकत्र करून त्याचं आपल्याला सांगायचं घनफळ. घनफळ म्हणजे काय घ्यायचं, याची जी काय आहे लांबी, लांबीचा घ्यायचा घन आणि लांबीचा अर्थ असतो लेंथ, लेंथ म्हणजेच एल, एलचा क्यूब. आणि तशाच पद्धतीने तुमची क्युबायडल म्हणजे लंब इष्टिकाची तिचा घन काय असतो इथं, याची लांबी रुंदी आणि उंची भिन्न भिन्न असते, म्हणून इथं लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची याचं घनफळ काय होईल तुमचं मित्रांनो, इथं बघू शकता तर L into B into H, एलचा अर्थ लेंथ, बीचा अर्थ ब्रीथ आणि एसचा अर्थ हाईट. अशा पद्धतीने याचं घनफळ आहे, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता याचं सपाट भागाचं पृष्ठफळ, सपाट म्हणजे हा जमिनी लेवलचा भाग, हा जर पाहिला तर याचं पृष्ठफळ सांगा म्हणतोय, पण सपाट भागाचं पृष्ठफळ म्हणजे काय, आता ही जो घन आहे, घन कोणत्याही साईडने पाहिला चौरसच दिसतो, मग जमिनी लेवलचा भाग जरी पाहिला तो दिसन चौरस, आणि चौरसचा क्षेत्रफळ म्हणजे सपाट भागाचं पृष्ठफळ म्हणजे काय होईल, बाजूचा वर्ग, कारण चौरस क्षेत्रफळ असतं बाजूचा वर्ग आणि लेंथ म्हणजे बाजू म्हणजे एलचा स्क्वेअर, एलचा स्क्वेअर. तसंच इथं क्युबायडलचं लंब इष्टिकाची तिथं सपाट पृष्ठ काय पाहिजे. आता हा जो आहे लंब इष्टिकाची तिचा अर्थ काय, ही ज्या साईडने बघितली त्या साईडने कशी दिसते आपल्याला आयताकृती दिसते, म्हणजे सपाट पृष्ठभाग म्हणजे जमिनीलगतच्या जरी खालची बाजू पाहिली तर तीही आपल्याला आयताकृती दिसेल. आणि आयताकृती क्षेत्रफळ काय असतंय, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी असतंय, म्हणजेच लांबीचा अर्थ लेंथ आणि रुंदीचा अर्थ ब्रीड्थ, म्हणजे याचं पृष्ठभागाचं क्षेत्रफळ लक्षात ठेवायचं आहे एल इंटू बी. आता जर तुम्हाला घनाचं उदाहरण जर विचारलं मित्रांनो, घनाचं उदाहरण म्हणजे कोणतं उदाहरण आपण घेऊ शकतो, तर याचं उदाहरण घ्यायचं ठोकळा. ठोकळा म्हणून जो असतो ठोकळा, ठोकळा जो आहे, ठोकळा हे आहे तुमच्या घनाचं उदाहरण. त्याच पद्धतीने लंब इष्टिकाचे उदाहरण म्हणजे काय घेणार तुम्ही मित्रांनो, तुमच्या घरी असणारी बांधकामाची वीट.
बांधकामाच्या विटा अनेक असतील तर बांधकामाच्या विटा हे उदाहरण लंब इष्टिका चितीचं, किंवा दुसरं उदाहरण काड्यांची पेटी म्हणजे तुमची जी आपण साधन सोबत माचीस, हे उदाहरण असतं तुमचं लंब इष्टिका चितीचं. तर अशा पद्धतीने तुमचा घन आणि लंब इष्टिका चिती दोन्हीचा मी कम्पेअर स्टडी सांगितला आहे. सगळ्याची कम्पेअर तुलनात्मक अभ्यास तुम्हाला कसा आहे दाखवून दिला आहे, स्पष्ट केला आहे. अशा पद्धतीचा हे व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला.